नमस्कार मंडळी, आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणपन्नास ला भारताला संविधान मिळालं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान भारताला सुपूर्द केलं होतं. आजपासून भारताचा कारभार हा संविधाननुसार चालू झाला होता नाईन्टीन फोर्टी नाईन पासून. आजचा दिवस खास आहे आणि आजच्याच दिवशी बाबासाहेबांची आठवण देखील करायला क्रमप्राप्त आहे. याचीच कृतज्ञता म्हणून महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी पुढाकार घेऊन युनेस्कोचं जे मुख्य कार्यालय आहे पॅरिसमध्ये, तिथे बाबासाहेबांचा अर्धाकृती पुतळा बसविण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र सरकारचं मोठं योगदान आहे. हा आपला भारतीय म्हणून आपल्या भारतीयांसाठी, महाराष्ट्रासाठी, सगळ्यांसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. बाबासाहेबांचा पुतळा पॅरिसच्या युनेस्कोच्या कार्यालयामध्ये लागणं ही एक खूप मोठी आणि महत्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. अर्धाकृती पुतळ्याच्या खाली जी माहिती लिहिली त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे आणि त्यावर लिहिलंय Architect of Indian Constitution nineteen fifty to two thousand twenty five. बाबासाहेबांनी या देशाला खूप काही दिले, त्यातलंच एक महत्वाचं म्हणजे भारतीय संविधान. आज बाबासाहेबांवर अनेक जातीवादी मनुवादी लोक बोट ठेवतात आणि कुठेतरी म्हणतात की बाबासाहेबांनी संविधान लिहिलंच नाही. अनिल मिश्रा सारखे मनुवादी लोक वर तोंड करून म्हणतात की बाबासाहेबांनी संविधान लिहिलंच नाही, बाबासाहेबांचं त्यात काही योगदानच नाही, संविधान लिहिलंय ते बी एन राव यांनी. अशी लोक, अनिल मिश्रा सारखी लोक कुठेतरी बडबडत असतात. अशा लोकांनाच ही आजची चपराक आहे की युनेस्कोच्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लागणं ही भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.